हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे निमित्त आज आम्हाला बाहेर जायचं आहे. तर कुठे काय जायचं हे तुम्हाला समोर कळणारच आहे. रेडी वगैरे झालो, व्हाईट कलरचे ड्रेस घातले आहेत. निर्वीसुद्धा, निर्वी तुझा ड्रेस दाखव, कशी काऊन बसली? तर निर्वीसुद्धा रेडी झाली आहे. माझा आत्ताच अंघोळ वगैरे झाली आहे, कपड्याचा लोड लावला आहे, पटकन जायचा, ऑलरेडी उशीर झालेला आहे. नाश्ता वगैरे सगळं झालं. संडे म्हटलं तर थोडं लेट उठतो आणि त्यामुळे थोडंसं होतच नाही का. आणि चला म्हटलं जाऊयात आपण. तर आता निर्वी जोपर्यंत राहील तोपर्यंत आम्ही तिथे राहणार आहोत, नाही त्रास नाही दिला तर पूर्ण अटेंड करणार आहोत. सो चला आता रेडी होतो आणि जातो. तर आम्ही आता बौद्ध धर्म संमेलनमध्ये चाललो आहे. तुम्ही म्हणाल की कुठे चालला वगैरे, तर आणि फर्स्ट टाईम चाललो आहे इथे आल्यापासून. सो केस ओलेच आहेत त्यामुळे मग क्लचर घेतलं आणि हे करू म्हटलं तेवढंच थोडंसं नाही का, नाही तर मग माझं डोकं दुखायला लागतं. निर्वी पण रेडी झाली आहे. न्यू हाय कर,
हाय.
कुठे चाललो आपण?
अ,
ती तिला असं वाटते बाहेर कुठे चाललो तर ट्रेनमध्ये चाललो की काय असं म्हणून. नेमकं निघालो आणि आता भुरभुर पावसाला सुरुवात झाली आहे. सो काय माहिती आता काय होतं. चल न्यू.
तुझ्या पायामध्ये जाते.
लागणारे सर्व बावीस प्रतिज्ञा अभियानाचे प्रचार आहे. तुमच्या हातात जर गंडा दोरा जर असेल याचा अर्थ भाग्यनशीब मानता की नाही असा अर्थ निघतो. बघा, पुन्हा सांगतो ना, हा मुद्दा संपवतो.
खूप खूप धन्यवाद सर. अतिशय सुंदर असे मेसेजेस सरांनी दिले. विज्ञान घरी घरी पोहोचवलं तर क्रांती होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न सारा भारत बौद्धमय करायचं आहे, तेही स्वप्न पूर्ण होईल या उद्देशानेही आपल्यापर्यंत मेसेज पोहोचवलेले आहेत.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तसेच बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर यांचा सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्या.
तिथून पोस्टाने पत्र व्यवहार म्हणजे पत पोस्ट पत्र त्या घरामध्ये टाकण्यासाठी अशी गॅप बनवलेली आहे लाकडाची. तर बाबासाहेब जेव्हा जायचे बाहेर परदेशात तेव्हा रमाई थोड्या अल्प अवधीमध्येच, अल्प काळच.
तर आम्ही चाललोय आता घरी. निर्वीमध्येच थोडंसं त्रास देत होती आणि मग म्हटलं चला जाऊयात. आणि आम्ही बऱ्याच अडीच तीन तास इथे थांबलोय आणि आता चाललो. डायरेक्टली मॉर्निंगपासून आता पुढचा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज निर्वीच्या डब्याला देत होते ते म्हणजे भरीत, आणि त्याचबरोबर माझंसुद्धा सकाळचं सॉर्टेड होतं भरीत आणि नाश्त्यामध्ये आज भरीत आणि पोळीच होतं. तर इकडे भरताची एक सोपी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. अशाने इतकं चवदार भरीत होतं की तुम्हाला काय सांगू. तुम्हाला काय करायचं आहे तर अशा चिरा पाडून घ्यायच्या आणि प्रत्येक चिरीमध्ये जे आहे आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची भरून घ्यायची आहे. हिरवी मिरची नाही भरली तरी चालेल, पण लसूण मात्र भरून घ्यायचा. आणि जेव्हा ते तुम्हाला गॅसवरती ठेवायचं तेव्हा त्याला तेल लावायचं, म्हणजे चांगल्या पद्धतीने भाजलं जातं. आणि अशा पद्धतीने एकदा भरीत करून बघा. आजपर्यंत माझं माझ्या हातचं भरीत असं कोणा कोणीच नाही की त्याला आवडलं नसेल म्हणून. भरीत आणि झिंग्याची चटणी ही फार आवडते माझ्या हातची सगळ्यांना. तर हे अशा पद्धतीने भरीत नक्की करून बघा. त्यानंतर बघा भरीत करण्यासाठी मी इकडे वांगे भाजण्यासाठी ठेवले आणि हातोहातच म्हटलं चला पटकन काय करूयात तर पो पीठ मळून घेऊयात. तर कोथिंबीर वगैरे सगळं कापून घेतलं आणि ती जे ग केलं ना ते खाते, म्हणजे असं काही नाही आहे तिचं की हेच तेच. आणि ही सवय मी लहानपणापासून तिला लावली आहे, म्हणजे जे घरी बनलं तेच खायचं. आणि पोळी भाजीची सवय पहिल्यापासून लावली आहे, म्हणजे जसं की सहा महिन्यानंतर आपण बेबीला सॉलिड फूड स्टार्ट करतो, तर त्यानंतरच मग जेव्हा तिला दात यायला लागले आठ नऊ महिन्यानंतर तेव्हाच मग पोळी हातात देणं वगैरे तेव्हापासूनच ही सुरुवात आहे. आपण मुलांना नवनवीन काय करतो, नवनवीन डिशेस देतो, पण नंतर आपल्याला अवघड जातं, द्यायला तर पाहिजेच पण पोळी भाजी खायची सुद्धा सवय पाहिजे. बघा आता वांगे चांगले भाजलेले आहेत. वांगे भाजल्यानंतर त्यामध्ये आपण जे लसूण आणि हिरवी मिरची टाकली होती ती सरळ मी खलबत्त्यात टाकून घेते आणि वांग्याचे साल लगेच काढून घेते आहे. अशा पद्धतीने तुम्ही भरीत करून बघा, तुम्हाला कसलेच मसाले टाकायची गरज नाही, ना कांदा टाकायची गरज, ना टमाटर टाकायची गरज. अशा पद्धतीने गावरान पद्धतीने वांग्याचं भरीत करून बघा. भाकरीसोबत आणि ठेचा असेल तर वा क्या बात आहे. पोळीसोबत सुद्धा खूप छान लागतं. तर इकडे सगळे जे लसूण आणि हिरवी मिरची असते ती वांग्यासोबत व्यवस्थितरित्या शिजली जाते आणि छान अशी चवदार लागते. त्यानंतर मी इकडे ठेचून घेतलेलं आहे लसूण आणि हिरवी मिरची. तर तिखट तुमच्या सोयीनुसार तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुम्ही हिरवी मिरची त्यामध्ये घेतली नसेल तर या स्टेजला तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता आणि आपल्याला ते व्यवस्थितरित्या आबडधोबड कुटून घ्यायचं, जास्त बारीक करायची गरज नाही आहे. आणि लसूण थोडंसं जास्त घ्यायचं म्हणजे छान फ्लेवर येतो. त्यानंतर प्लेटीमध्ये जे आहे मी सगळं कोथिंबीर वगैरे सगळं कापून घेते, कोथिंबीर वगैरे सगळी टाकायची आहे. जेव्हाही तुम्ही भरीत करता तेव्हा भरीत असं कापून ठेवायचं नाही आहे, लगेच आपल्याला करायचं, नाहीतर मग ते चांगलं लागत नाही, चवीला काळपट पडतं. तर जे आपण आता ठेचून घेतलं होतं लसूण हिरवी मिरची ते सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि नंतर आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. कसलेच मसाले जाणार नाही यामध्ये, असं कच्चं भरीतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण समोर आपण ते फ्राय करणारच आहोत. अशा पद्धतीने मीठ टाकायचं आणि नंतर तुम्ही मस्त वरून तेल टाकून हे खाऊ शकता. पण फ्राय केलेलं अतिउत्तम लागतं असंच मी म्हणेल, असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता, कारण यामधला जो लसूण, हिरवी मिरची, वांग हे सगळं शिजलेलं आहे. त्यानंतर हातोहातच मग ते सगळं काही मिक्स करून घेतलं आणि मग तवा ठेवला, म्हटलं त्याच तव्यावरती आपण भरीतसुद्धा भाजून घेऊयात आणि पोळ्या काही जास्त करायची गरज पडत नाही. आणि आमच्या घरी असंच असतं, जे टिफिनला दिलं जातं त्याचाच नाश्ता असतो आणि शक्यतो मी पोळी भाजीच बनवते, म्हणजे माझं कामसुद्धा होऊन जातं, नाहीतर एकीला असलं की असं जीवावर येऊन जातं आणि मग आपण बाकीचंच खात बसतो. त्यामुळे मी हेच प्रिफर करते. आणि कधी कधी असा सुद्धा दिवस येतो खरंच आळस येतो की करायलाच वाटत नाही की हे करावं म्हणून, आणि त्यावेळेस मग पोहे, शिरा या गोष्टीसुद्धा बनतात. तर अशा पद्धतीने मग पोळ्या करून घेते आहे मी. आधी मी नॉनस्टिकचा तवा ठेवला आणि नंतर पुन्हा लोखंडी ठेवला. मला असं झालं की चला गड्या आपल्याला भरीत करायचं आहे तर लोखंडी तव्यावरतीच मस्त झालं पाहिजे आणि भाकरसुद्धा करायची तर लोखंडीच तवा बेस्ट आहे म्हणून मग नॉनस्टिकचा बाजूला ठेवला आणि पटापट पोळ्या करायला घेतल्या. या पद्धतीने बघा मी करत असते आणि असं केलं ना तर व्यवस्थितरित्या माझं सकाळचं रुटीन फॉलो होऊन जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं सकाळीच माझे सगळे कामं आटोपली जातात. तर हे करत असताना बॅक एंडला जे आहे माझे हजबंडसुद्धा जबाबदारी घेतात, म्हणजे निर्वीला उठवणं, मग ती कधी कधी ना रडत उठते, कधी असं मुलांचं असतं ना क्रँके वगैरे, तर ते त्यांना तिला सांभाळतात वगैरे आणि मग तिची आवराआवर ह्या गोष्टी बॅक एंडला चालू असतात आणि माझं हे सुरू असतं. तर कधी माझं पटकन झालं तर मग मी ती जबाबदारी घेते. असं दोघं मिळून आम्ही सकाळी जे आहे ते करत असतो, कारण सगळ्यांच्या घरी सकाळी टिफिन आणि ही धावपळ सगळ्यांच्या घरी असते. सो आम्ही अशा पद्धतीने जोडीने काम करत असतो आणि माझे हजबंडसुद्धा मला यामध्ये खरंच मदत करतात. तर मी व्यवस्थितरित्या पोळ्या करून घेतल्या आणि प्रत्येक पोळी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. त्यानंतर बघा तेल टाकलं सगळ्या पोळ्या झाल्यानंतर आणि तेलामध्ये सरळ हे भरीत टाकायचं आणि परतून घ्यायचं. याला काही जास्त परतायची गरज नाही, फक्त दोन ते पाच मिनिटं मंद ते मीडियम आचेवरती परतून घ्यायचं. थोडं असं करपल्यासारखं कलर यायला लागला की लगेच बंद करून मग काढून घ्यायचं.
हे भरीत तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुमच्याकडे जर आयता ठेचा बनवलेला असेल तर तुम्ही लसूण आणि ते त्यामध्ये नाही टाकलं तरी मग अशा पद्धतीने करू शकता. पण एकदा या पद्धतीने तुम्ही वांग्याचं भरीत नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरातल्या सगळ्यांना आवडेल, मुलांना सुद्धा ही अशा पद्धतीचं भरीत नक्की आवडेल. मी कधीच टमाटर कांदा टाकून कधीच ते भरीत केलेलं नाही. ते भरीत कसं लागतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आपण जे रुटीनचे मसाले आहेत ते टाकून ते भरीत ते कधी ट्राय केलं नाही, कारण पहिल्यापासून असंच भरीत खायची सवय आहे आणि आईची रेसिपी आहे, माझी आई अशीच बनवायची म्हणून मी सुद्धा असंच बनवते. यामध्ये ना हळद टाकायची ना काही टाकायचं, काहीच टाकायची गरज नाही. या पद्धतीने फक्त परतू द्यायचं आणि अशा पद्धतीने परतले की आपलं अगदी मस्त झटपट असं भरीत तयार झालेलं आहे. आता मी भरीतसुद्धा काढून घेतलं आणि हातोहात भाकरीसुद्धा करून घेते आहे. तर असं केल्यामुळे मग काय होतं की व्यवस्थित पद्धतीने सकाळचा स्वयंपाक जो आहे तो माझा सकाळीच होऊन जातो, भांडेसुद्धा होऊन जातात, राहतं ते फक्त आणि फक्त ते म्हणजे झाडू आणि पुसून. तर मग त्यासाठी जे आहे मी आता आताच मेड लावली आहे, मध्ये मी बंद केली होती कारण भरपूर मला हे होत होतं. त्यानंतर मग मीच केलं, पण आता स्वतः खूप कामाचा लोड वाढला आहे कारण दिवाळी आहे, त्यामुळे मग मी पुन्हा झाडून आणि पुसायला मेड लावलेली आहे. सो अशा पद्धतीने हेल्प करते, घेत असते आणि घ्यायलाच पाहिजे जर खूप बर्डन येत असेल तर. त्यानंतर बघा इकडे निर्वीचा टिफिन भरायला घेतला, भरी व्यवस्थितरित्या थंड झालं होतं तेव्हा त्यासोबत तिला लोणचंसुद्धा दिलं. आधी भरीतच भरलं मी खरं तर, आणि मग म्हटलं की थोडं तिखट वगैरे असेल तर मग काय करू आज म्हणून थोडंसं तिला हे वाय वाटेल म्हणे स्पायसी. मग पुन्हा डब्बा ओपन करून त्याच्यामध्ये मी लोणचं टाकून दिलं की चला तिला जे आवडेल ते ती खाईल म्हणून. आणि तिचं जे काही हे टिफिनचं गास्केट आहे ना, रबर असतं ना, नेमकं ते ना स्कूलमध्ये हरप हरपलं आहे आणि नवीनच टिफिन आहे आणि मला फेकावं पण वाटत नाही आहे. आणि मी दुकानात जाऊन सुद्धा बघितलं की याचं भेटेल का रबर, तर नाहीच भेटलं मला. आता तसाच त्या साईजचा छोटा टिफिन क भेटायला बघावं लागेल. थोडासा मी डीमार्टला जाऊन बघितलं पण तो मोठाच होता, त्यामुळे मग त्याला रबर लावून द्यावं लागतं. त्यानंतर पटकन जे आहे तिचा टिफिन भरला, बॉटल भरली, तिच्या बॅगमध्ये ठेवलं की लगेच मग तिला हातोहात जे आहे तिचे पप्पा तिकडे उठवतात आणि मग मी लगेच हे अशा पद्धतीने क्लीन करून घेते. आता कधी कधी उठायला उशीरसुद्धा होतो, त्यामुळे हे क्लिनिंग आणि हे राहतं, मग तिला शाळेतून सोडून आणल्यानंतर ते क्लिनिंग वगैरे होतं. आणि तव्यावरती भाकर मी तशीच ठेवले कारण मला भाकरीचा तो मस्त कडक असा पापुद्रा खूप आवडतो. त्यानंतर हातोहात पटकन भांडे घासून घेतले आणि त्यानंतर लगेच आंघोळ वगैरे करत असते. सो असं माझं मॉर्निंगचं रुटीन असतं. तुमचं रुटीन सकाळचं कसं असतं हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी सगळं आवरून घेतलं. आज तुम्ही बघू शकता भरपूर पाऊस आहे, रिमझिम का होईना पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे आज खूप पाऊस पडणार आहे. तर आता निर्वीला सोडायलाच मी चाललेली आहे आणि आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. कपडे मी डायरेक्टली वॉशिंग मशीनला लावले कारण पाऊस चालू आहे. पावसाळ्यात मी कंपल्सरी वॉशिंग मशीनचाच वापर करते. उन्हाळ्यात तरी हाताने धुते, पण पावसाळ्यात तर कंपल्सरी वॉशिंग मशीनचाच वापर करावा लागतो, म्हणजे ते कपडे ड्राय होऊन येतात त्यामुळे. आणि तिला आज भरीत दिलेलं आहे आणि थोडंसं लोणचंसुद्धा त्यामध्ये दिलेलं आहे, कारण म्हटलं जर भरीत तिखट वगैरे असलं तर मग ती खाल्लं नाही तर मग ती लोणचं वगैरे खाईल. तसं ती तिखट वगैरे खाते, पण त्यासाठी आम्ही कमी तिखट खायला चालू केलेलं आहे. म्हणजे जे बनलं तेच ती खाते आणि लहानपणापासून मी हीच सवय लावली, त्यामुळे मला आता बिलकुल जड जात नाही. भाजीपोळीच तिला लागते. कधी उपमा वगैरे असं दिलं तरी ती खाणार नाही, पण भाजीपोळीच ती खाते. त्यामुळे मग मला एक चांगलं होतं आणि माझा सकाळचा स्वयंपाक होऊन जातो. मग ती स्कूलला गेल्यानंतर मला जो वेळ भेटतो त्याच्यात मग मी हा जे माझं पॅशन आहे यूट्यूबचं वगैरे सगळं काम करून घेते किंवा घरात काही साफसफाईचं वगैरे असेल ते करते. घरामध्ये मेन म्हणजे किचन साफ करायला काढायचं आणि हा पुन्हा पाऊस आलेला आहे, त्यामुळे मी आता पुन्हा थांबले. आता जोपर्यंत पाऊस जाणार नाही तोपर्यंत तर हेच आहे, सतरा तारखेपर्यंत तर रेड अलर्ट सांगितले. सो बघू कसं होतं काय होतं. आणि त्यानंतर मग तिला स्कूलला सोड सोडायला चालली आहे मी आता. आणि आल्यानंतर मग कपडे वगैरे जे आहेत ते व्यवस्थित सुकवायला टाकते. कालचे कपडे जे आहेत ते म्हणजे तसेच ठेवले आहेत, कारण रात्री खुर्च्यांवरती टाकावं लागतं सुकण्यासाठी. तर मग त्याच्या घड्या वगैरे त्याचबरोबर झाडून आणि पुसून राहतं ते मेनली, तर ते मग कधीही होतं, जसा टाईम भेटेल तसा झाडून तर इझिली घेते, पण पुसून जसा टाईम भेटेल तसा. आणि सध्या मी हेल्प घेते आहे मेडची झाडून पुसण्यासाठी, पण ती कधीपर्यंत थांबेल सांगता येत नाही, त्यामुळे मग मी ते घेतच नाही. तर चला, I hope तुम्हाला हा व्लॉग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. चला, निर्वी पण आली तुम्हाला बाय करायला. निर्वीसुद्धा रेडी झाली, बाय कर.
बाय.